गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया अशी विघ्नहर्ता गणरायाचरणी प्रार्थना करत आजपासून म्हणजेच सात सप्टेंबर पासून गणेशोत्सवास प्रारंभ झालेला आहे. आणि आत्ताची आपण दृश्य पाहतोय गणेश गल्लीच्या राजाची म्हणजेच मुंबईच्या राजाची. खरं तर मुंबईतील प्रसिद्ध गणपतीपैकी हा एक गणपती जिथे मोठ्या संख्येने भक्त इथे पोहोचतात बाप्पाच्या दर्शनासाठी. आपण पाहतोय ही गणेश गल्लीची दृश्य आणि मोठ्या थाटात गणपती बाप्पा इथे विराजमान झालेला आहे. आता सलग दहा दिवस हा पाहुणा इथे असणार आहे, विराजमान होणार आहे आणि त्याची मनोभावे पूजा करताना, अर्चा करताना इथे भाविक पाहायला मिळते. आणि दुसरीकडे लालबागच्या राजाची आपण दृश्य पाहतोय. लालबागच्या राजाला सुद्धा पाहण्यासाठी, त्याचं मुखदर्शन घेण्यासाठी लाखो भाविक इथे पोहोचतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते आणि या दिवशी गणरायाचं वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात बाप्पाचं आगमन होतं. अवघे दहा दिवस बाप्पाची मनोभावे पूजा आणि अर्चना केली जाते. लाडक्या बाप्पाचं आगमन झालंय आणि या काळात आपल्याला सगळीकडे भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. तसेच एक आनंदाची लहर सगळ्यांच्या मनात उमटते आहे. तर आजपासून म्हणजे सात सप्टेंबर पासून गणेशोत्सवास प्रारंभ झालेला आहे आणि आपण जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर दोन्ही राजांची दृश्य पाहतोय, दर्शन घेतोय. एकीकडे मुंबईचा राजा आहे तर दुसरीकडे लालबागचा राजा आहे. जगभरातील गणेश भक्तांचा आराध्य दैवत बनलेल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांसाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी झाली आहे. यंदा लालबागचा राजाचा दरबार हा मयूर महालात आहे आणि लालबागचा राजा मयुरासनावर विराजमान झालाय. गणेश चतुर्थीचा पहिला दिवस असल्यामुळे लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची काल रात्रीपासूनच रांगा त्यांनी लावलेल्या पाहायला मिळाल्या होत्या. आज पहाटे लालबागच्या राजाची पारंपरिक विधिवत पद्धतीने पूजा करण्यात आली आणि त्यानंतर लालबागच्या राजाचं दर्शन गणेश भक्तांसाठी सुरू करण्यात आलंय. मंडळाच्या वतीने खबरदारीही घेण्यात आलेली आहे, कारण दरवर्षी प्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने इथे गणेश भक्त पोहोचतील आणि प्रचंड प्रमाणात गर्दी इथे होईल. त्या त्या अनुषंगाने खरं तर मंडळातर्फे आयोजनही करण्यात आलेलं आहे, तितकी खबरदारी घेण्यात आलेली आहे, नियोजन करण्यात आलेलं आहे.
जी, आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा हे जोडले गेलेले आहेत. डॅरिल, गणेश गल्लीत आता तू आहेस, मुंबईचा राजा विराजमान झालेला आहे, अगदी थाटामाटात खरं तर इथे आगमन सोहळा पार पडला आणि त्यानंतर आपण पाहायला गेलं तर विधिवत पूजा झालेली आहे, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आता तिथली दृश्य काय आहेत, वातावरण कशा प्रकारे आहे?
नक्की प्रज्ञा, मी सध्या मुंबईच्या GaneshGalli परिसरात आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतात मुंबईचा राजा या ठिकाणी मी सध्या उपस्थित आहे आणि राजाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची जी आहे ते मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. पहाटेपासून भाविकांनी दर्शन घेण्यासाठी जी आहे ते इथे गर्दी केलेली आहे. आज गणेश चतुर्थी आहे, भाविकांमध्ये आनंदाचा आणि उत्साहाचा वातावरण आहे आणि आपल्या बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांनी जे आहे ते पहाटेपासून इथे रांगा लावल्या आहेत.
जी
मोठ्या रांगा ज्या आहेत ते लालबाग परिसरात लागलेल्या आहेत. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. प्रज्ञा,
जी जी डॅरिल, कशा प्रकारे नियोजन करण्यात आलेलं आहे? कारण दरवर्षीप्रमाणे यंदा देखील मोठ्या संख्येने नागरिक इथे जमतील, गणेश भक्त जमतील.
नक्की प्रज्ञा, आपण काही वेळापूर्वी इकडच्या सभासदांशी देखील बातचीत केली होती. कुठलाही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या वती यासाठी त्यांच्या वतीने खबरदारी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. कारण की या ठिकाणी मोठे गर्दी होते ना भाविकांची दर्शन घेण्यासाठी आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याकडून देखील त्याच प्रकारे जे आहे त्या बंदोबस्त तसा करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व त्यासोबत कुठल्याही भाविकांना गैरसोय होऊ नये याची देखील खबरदारी जी आहे ते मंडळाच्या वतीने घेण्यात आली आहे. प्रज्ञा,
जी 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 डॅरिल, कशा प्रकारे कार्यक्रम असतील आजचे? कारण विधिवत पूजेनंतर गणेश गल्लीतील मुंबईच्या राजाचं दर्शन आता भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आता सध्या या या वर्षी मुंबईच्या राजाच्या जे मंडळ आहे त्यांचं वैशिष्ट्य काय आहे, काय कशा प्रकारे देखावा करण्यात आलेला आहे इथे?
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर या ठिकाणी उज्जैन येथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगची प्रतिकृती जी आहे ते मंडळाच्या वतीने उभारण्यात आलेली आहे. बाप्पांचे दर्शन घेतल्यानंतर जेव्हा ना भाविक बाहेर पडतात त्याच ठिकाणी आपण पाहिलं तर ज्योतिर्लिंग जे आहे त्याची प्रतिकृती उभारण्यात आलेली आहे आणि एकंदरीत नागरिकांमध्ये देखील जे भाविक आहेत त्यांच्यामध्ये देखील एक आनंदाचा वातावरण आहे, उत्साह आहे, कारण गणेश चतुर्थी आहे आज आणि आपण पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात जे आहे ते इथे गर्दी देखील झालेलीची पाहायला मिळत आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.